व्हिडिओचे प्रायोजक आहेत लाईफलाईन सर्व्हिसेस, स्वच्छ टँक स्वच्छ पाणी.
नमस्कार, मी साक्षी भारती महेश चव्हाण, साऊथ मुंबई न्यूजमध्ये तुमचं स्वागत आहे. Satara जिल्ह्यातील Mahabaleshwar या थंड हवेच्या ठिकाणाशेजारीच नवीन Mahabaleshwar गिरिस्थान निर्माण करण्याचा प्रकल्पाने गती घेतली आहे. या प्रकल्पातील दोनशे पस्तीस गावांपैकी अठ्ठावन्न गावांचा बेस मॅप आणि भुवापूर नकाशा तयार झाला आहे, तर उर्वरित एकशे सत्याहत्तर गावांचा लिडार सर्वे आणि जमीन पडताळणी पूर्ण झाली आहे. त्यामुळे आचारसंहिता संपताच आता प्रारूप विकास योजना तयार करण्याच्या कामाला महाराष्ट्र राज्य रस्ते विकास महामंडळातर्फे M C R D C सुरुवात केली जाणार आहे. राज्य सरकारने या प्रकल्पासाठी एम सी आर डी सीची विशेष नियोजन प्राधिकरण म्हणून दोन हजार एकोणीसमध्ये नियुक्ती केली आहे.
साऊथ मुंबई विभागातील घडामोडी जाणून घेण्यासाठी साऊथ मुंबई न्यूज चॅनलला लाईक, फॉलो, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून ऑल करायला विसरू नका.